आज बघूया पहिला कोण लाईव्ह येता माझ्या, कोणाक नोटिफिकेशन पहिले जाता बघूया. चला मग एक पिंपल्स लाईक कोणी केलं बाबा पहिलीच. राजन गावकर हाय. इनल्या खाली ये. इन्या खाली ये. काय रे मित्रांनो, आपली पब्लिक इलेली आहे बघा. आजच्या ब्लॉगमध्ये हे लोक होते सगळे. हे बघा, प्राजक्ता गावकर हाय भावा. हे बघा, आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये नाही का तुम्ही बघितलास का आजच्या ब्लॉगमध्ये? आज यांनी काम केलं माझ्या ब्लॉगमध्ये.
लय काम
यांका विचार, ब्लॉग कसं वाटलं तुमका?
ब्लॉग कसं वाटला आज तुमका?
आवडलं असतंच.
कारण की मामान बनवल्यानं तर आवडतलच ना.
हा, जेवलास रे?
आत्ताच जेवण इलं.
काय जेवलास?
पुरी होती.
विक्रम गावकर आले. विक्रम गावकर, विक्रम गावकरची मेन भूमिका होती त्याच्या, नाही तर आमका मासे गावलेच नसते. <laughs> काय म्हणतो?
अजून काय नाही.
भरपूर भरपूर हेल्प केलं.
काय बोलता?
भरपूर हेल्प केलं.
कोणी?
पिंटू मामा.
पिंट्या मामा. होय होय, म्हणून आमका मासे गावले नाही तर आम्ही असं आमका धोंडे पण गावले नसते पुतूर.
काल 11-12
अजून कोण लाईव्ह येऊक नाही, दोघेच जण आहेत, प्राजक्ता आणि विक्रम दोघेच लाईव्ह आहेत. थोडे तरी थोड्या वेळाने 10 नंतर लाईव्ह येतात आपली पब्लिक.
10 वाजता.
काल मी घरात गेले, माका फेसबुकवर मेसेज, आज लाईव्ह नाही आलात काय? घरात गेल्यावरती मग यायला. राजन गावकर, भारी रे भावा व्हिडिओ, एक नंबर ब्लॉग. हो, ओके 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 ओके. अजून कोण लाईव्ह येऊक नाही रे बाहेरची पब्लिक.
येतीत आता सगळी.
आज काय जेवलास तुम्ही सांगा हेंका.
आज होती पुरी होती, वाटाणा बटाटा
पुरी होती. भाजी,
आणि
गोडी डाळ, भात.
गोडी डाळ भात.
आणि मोदक खाल्लास ना?
मोदक पण होते.
किती खाल्लं?
मी नाही खाल्ले ना.
तृप्ती पाटकर, सुपर ब्लॉग. बघितलात का? पण ब्लॉग फक्त बघितला, त्याला कमेंट केलात नाही तुम्ही. बाय, कमेंट केले नाही माझ्या ब्लॉगमध्ये, फक्त ब्लॉग बघतस. काय म्हणतं?
तो वालाच मोदक दुपारी व्हिडिओ मध्ये गेलो तो.
हा, अजून तुम्ही टाकूक नाही ब्लॉग, तो 2 दिवसांनी टाकणार आहे मोदकाचो व्हिडिओ.
अजून कोण इला नाही लाईव्ह? एकच जण.
कोण?
तिघांचे कमेंट आहेत. एक एक तृप्ती बाहेरची आहे, बाकी सगळे आपलेच आहेत. मित्रांनो, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. तीन जण मग लाईव्ह बघतात. एक तृप्ती पाटकर म्हणजे बाय. मॅसेज दिला कशा करतं कमेंट, ते नंतर जातच आपणच. मी व्हिडिओ शेअर केले की मग ते जातात नंतर कमेंट्स. बाय, जेवली काय? अजून कोण लाईव्ह येतात की नाही?
जेवत असतली आता.
मित्रांनो, माझे आपला हे स्ट्रीम शेअर करा सर्वांना व्हॉट्सॲपवर वगैरे.
भजन आता.
व्हॉट्सअप, फेसबुक.
कर कमेंट, तुझी मागे एक पण कमेंट येऊक नाही या.
आज आमच्याकडे भजन असा.
आज भजन आहे रात्री.
होय, आमच्याकडे असाच.
लाईव्ह असत. मित्रांनो, खैना खैना बघतास लवकर सांगा. जर नवीन असाल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. सांग बाबू, सांग. भाच्या, सांग. चॅनलला सबस्क्राईब करू नवीन असाल तर सांग.
हा, व्हिडिओ मध्ये नवीन असाल तर.
लाईव्ह मध्ये आता. आता आपण लाईव्ह मध्ये आहे.
लाईव्ह लाईक करू विसरू नका.
सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. सांग.
सबस्क्राईब करा चॅनल.
मित्रांनो, पटकन येवा आता.
पटकन येवा लवकर लवकर. आमच्या आता भजन चालू होतं. बघ, आवाज आहे का बाजूला? भजन चालू हा. आता थोडा आमच्या घराकडे येताला भजन. सांग, बोल असा.
आता
आमच्याकडे भजन येतला, भजन बाहेरसून येतला.
बाहेरसून भजन येताला.
आता विशाल मामाकडे गेले होते, आता आमच्याकडे येते.
दिव्याचो बुवा आज, काल नाही इलो, काल येणार असतो पण आज इलो असं दिव्याचो बुवा.
काल लेट झाले, 4.
काल लेट झाले, 4 वाजता इले.
म्हणून आज.
म्हणून आज ठेवलेला असा भजन. अजून नवीन कोण आहे माझ्या चॅनलवरती? अजून नवीन कोण आहे? सहा. आता मित्रांनो, मागा कोणतरी बघतात लाईव्ह मध्ये. तुमचं सगळ्यांचा माझ्या युट्यूब लाईव्ह मध्ये स्वागत असा. तुम्ही खैना खैना बघता जरा सांगा. ते पाटकर, तू जेवलं का रे? होय, जेवलो, जेवून इले आताच. म्हटला नंतर लाईव्ह इलाय तर बरं, म्हणून तुमच्या सगळ्यांसाठी आता मी लाईव्ह इले लवकर. नवीन कोणा चॅनलवरती जरा सांगा माका. असला तर त्याला कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब आपण कमी असत 1K, तर लवकरात लवकर आपले 1K होणार आहे, तेव्हा आपण केक कापणार आहे 1Kचा.
ह्या महिन्याच्या आधीच 1K होऊ.
हा, खरंच. सुजाता, मी हाय रे सुजाता. अच्छा, भाईची आई. काय नाव कोण लक्षात येत नाही लवकर.
म्हणजे माझी आई.
तन्वी गावकर, मी स्वतः मालक, चॅनलचे मालक.
अजून पाच जण, पाच जण हयलीच. तन्वी, सुजाता म्हणजे भाईची आई एक, दोन, राजन गावकर तीन आणि आणि कोण, प्राजक्ता एक चार, विक्रम गावकर पाच. ही पाच झाली हयच. हयलीच माका बघत होत रे देवा. अजून बाहेरची कोण येत नाही होत.
मित्रांनो,
घेतले.
आज सकाळी लाईव्ह करूक नाही ना.
आज सकाळी आमका टाइम नाही भेटलो, कारण मी दोन ब्लॉग शूट केले सकाळपासून, त्यामुळे मला टाइम नाही भेटलो सकाळपासून येऊ.
तर विनय इलो.
हे बघा आता, हो माझा व्हिडिओ पार्टनर इलो विनो. हिने आवाज कमी कर. हो माझा विनो पार्टनर. हे बघा, सगळे व्हिडिओ पार्टनर माझे. बघा तिघे जण.
हाय.
आम्ही दोघे यांचे मामा असो. हे हो एक आणि मी यांचे दोघांचे मामा, भाचे भाचे.
हाय.
हे आमच्या भाचे असं मित्रांनो दोन.
हा.
तिसरो असा वरती, तो येत नाही.
तिसरं असा
तिसरो वरती आ, तो त्याने मोबाईल घेतला ना.
हा.
तो येतच नाही कोण.
नवीन नवीन अजून नवीन कशी येऊक नाही कोण? वैभव नाईक, हाय मित्रा, तुझा माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत असा. तू फर्स्ट टाइम वाटतं माझ्या ब्लॉग मध्ये येईलस लाईव्ह मध्ये. तुझा सहर्ष स्वागत असा. माका खायना बघतस?
बघतोय.
वैभव, वैभव नाईक म्हणजे मग तू कोकणचंच वाटतस.
नवीन आ, नवीन आ.
होय होय. हा.
वैभव नाईक नाही ना?
वैभव नाईक.
वैभव नाही घेतलं नाही कणकवली.
काय माहित. गोवा माका गोवावरून बघतास. Thank you, thank you. असोच माका सपोर्ट करत राहा आणि माझ्या जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
वा वा.
आपल्याला आता माका आता 1K subscriber पूर्ण करूचे असत.
दूर
जरा माझ्या 1K कमीच आहेत, 700 प्लस झाले, 750 सबस्क्रायबर झाले आहेत. 700 माका प्लस करूचे सबस्क्राईब आपला. तन्वी गावकर, आराध्य गाणा मनाक सांग ना. आराध्य गाणा म्हण रे, आमच्या युट्यूब सबस्क्रायबरची फरमाईश आहे. आराध्य, या गाणा म्हण चांगला.
गुलाबी तरी मी
कढई तापवली हो तुमच्यासाठी स्पेशल, देवडाबाई मी सोशल, गुण तरी सांगाल का नाही?
पाहुण जेवलात काय?
ओ पाहुण जेवला काय? पाहुण जेवला काय?
तर मित्रांनो,
मित्रांनो, माझ्या भाषेसाठी जरा कमेंट होऊन जाऊन दे. ज्याने चांगल्या एवढं गाणं म्हटलंय ना, त्याच्यासाठी जरा कमेंट करा.
दोन बंदे लाईव्ह.
दोन बंदे, पबजी नाही, फ्री फायर नाही, बंदे म्हणता. दोन बंदे लाईव्ह होत म्हणता. एका वाटला फ्री फायर हा गेम.
<laughs>
बंद इलो. वैभव नाही खय गेले?
किती मासे सोडला बावडे?
15च्या वरती होत.
15-16.
मोठे होते.
खवळे दोन दोन तीन होते.
एवढे होते.
जगतले ना?
होय.
मग काय?
तीन बघतात लाईव्ह.
एक नंबर आराध्य.
काय आराध्य.
राजन गावकर.
तुमच्याकडे ना.
आराध्य.
मित्रांनो, पटकन लाईव्ह यावा.
स्टेटस ठेवीना. आता मला सहा जण बघतात लाईव्ह मध्ये. तुमच्या सगळ्यांचा स्वागत असा माझ्या संकेत गावकर ब्लॉग लाईव्ह मध्ये.
जो जो लाईव्ह आहे त्यांनी हाय करा पटकन.
जो जो लाईव्ह आहे त्यांनी हाय करा पटकन. माझ्या भाच्याची फरमाईश हा तुमच्यासाठी.
आणि जिथे आहात तिकडनं पण कमेंट करा.
आणि खंय रावता असताना कमेंट करून सांगतो ते बघ वाचे.
सगळ्यांका शेअर करा तुमच्या मित्रांका.
सकाळचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा.
तुमका सकाळचा ब्लॉग आवडला असं सांगा, कमेंट करा आता लवकर.
पार्ट 2 बनवलं आम्ही तुमच्यासाठी.
नक्की बघितलं का पार्ट 2? तो पण बनवलो पार्ट 2, कारण पहिल्या पार्ट मध्ये मासे भेटले नाही आमका, म्हणून आज पिंटॅक घेऊन गेलो आम्ही मासे पकडू.
हा.
प्रोफेशनल.
प्रोफेशनल प्रोफेशनल होतो फिशिंग वालो तो.
हा.
देखा नंतर म्हणून आमका मासे भेटले.
शेअर करूक विसरू नका.
आणि माझी स्ट्रीम शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपला वगैरे. सगळे येऊन दे, खैले खैले गोळा होऊन दे.
5,
5 लाईव्ह बघतात, 5, 6.
6.
मित्र नवीन कोणा लवकरात लवकर लाईक करा आणि कमेंट करू विसरू नको. म्हणजे माका पण समजा तुम्ही काही ना बघता असते आणि तुमचं नाव पण समजात.
चालेल. आराध्य गाणं सॉन्ग न एक नंबर आराध्य भारी रे पाचा.
भाचा.
ती आमचीच होत. सांग सांग, लवकर लवकर लाईव्ह येऊक सांग.
हा, लवकर, आम्ही
लवकर लवकर लाईव्ह येवा.
10चो टायमिंग आता 10 वाजूक 4 मिनिटं होत, पटकन लाईव्ह व्हा तुम्ही.
वाट बघताव.
12 मिनिटं, 12 मिनिटं झाली असत तरी पण.
आपण लवकर लावूया का?
पाहिजे तर आम्ही थांबताव लगेच, पण लगेच येवा.
आपण लवकर लाईव्ह अरे 10 वाजता येऊ का होता.
हा, 10 वाजता त्यांका माहिती आहे ना
हा,
काल मी घरात झोपा गेलो, मग मॅसेज येऊ लागले एका फेसबुकला, आज लाईव्ह नाही आला, लाईव्ह नाही आला.
आपलं टाइम.
म्हणून म्हणून हे झोपून उठून केलं
आज सकाळी टाइमच नाही भेटलो.
आज दुपारी आमका टाइम नाही भेटलो, आम्ही व्हिडिओ करू गेला.
ना.
ब्लॉग करू गेला दोन दोन आज एका दिवसामध्ये 2 ब्लॉग शूट केलो आम्ही.
दोन दोन ब्लॉक केला होता.
एक म्हणजे मोदकाचो आणि एक आज व्हिडिओ टाकले ते माशांचे. ते लगेच एडिट बिडिट करून टाकले लगेच मी तो.
मोदकाचा व्हिडिओ.
मोदकांचो 2 दिवसांनी ब्लॉग येत.
लय भारी मोदक होते. भजन होता वाटतं आता.
आम्ही आता मोदकाचा तो व्लॉग पाठवतोय तुमका.
कोणी आणलं
2 दिवसांनी.
दोन दिवसांनी.
हा, 2 दिवसांनी पाठवता, ती रेसिपी शिकून घ्यावा.
होय, आबांचा बात आबांचा.
शिकून घ्यावा, मस्त भारी आहे मालवणी भाषेत केलेले आहे.
खंयसून आणलास?
हा, थंयसून आम्ही दुपारी
पूर्ण मस्त घरगुती मोदक
5 जण बघतात माका
गेलो.
एकदम मस्त.
लाईव्ह आता.
खंय खंयसून बघतात ते लाईव्ह करून कमेंट करून सांगा.
पटकन पटकन.
फारुख शेख हाय.
हाय, नवीन.
तुमचे माझे व्हिडिओ कमेंट माका सपोर्ट करता म्हणून thank you.
नऊ.
आणि तुम्ही माका सकाळी कमेंट केल्यास मी आज लेट बघितली ती कमेंट.
आमच्याकडनं तुमचं स्वागत आहे.
तुम्ही येऊ होताच कणकवली, तुमका मी घेऊ केलं असतं कणकवले, पण मी कमेंट लेट बघितली आणि तुम्ही आज गेलात मुंबईला वाटतं. Vaibhav Naik, all for of you twitching.
Ijaz कोरशीला ओळखतो का तू?
तुम्ही खैसून जरा सांगा वैभव नाईक, कारण आमच्याकडे पण वैभव नाईक ते हे आहेत. कोण आहेत ते वैभव नाईक आमच्याकडे?
गोव्या.
आमच्या वैभव नाईक शिवसेनेतले.
शिवसेनेतले आपले हे आहेत.
काय म्हणतात ते, कार्यकर्ते.
आता मला 10 जण बघतात लाईव्ह मधून.
पटकन पटकन यावा.
स्टोन क्रशरचे मालक आहेत म्हणा.
विशाखा गावकर हाय.
विशाखा गावकर त्यांना पहिले ह्याच्यातच कमेंट केलेलं आहे.
काय?
पहिले आपण स्टार्ट केला.
ब्लॉग मध्ये? अच्छा.
खरसूनच विचार.
लवकर कमेंट करा, मी दुसरा गाणं वाचले मग.
अरे शिवराज असतील विशाखा गावकर.
लवकर कमेंट करा ना, मी दुसरा गाणं गाईन.
आम्ही लिंक शेअर.
जर आता 14 बंदे लाईव्ह इले तर
प्रशांत पोयरेकर हाय. मित्रा, तू माझ्या चॅनलवरती नवीन असत, माका आता नाव सुद्धा हे यायला. तुझ्या सगळ्यांच्या चॅनलवरती स्वागत असा.
सगळ्यांकडनं आमचं स्वागत आहे.
सगळ्यांकडनं तुमचं.
14 जण लाईव्ह इले तर आता ते अजून एक गाणं बोलतो हा ना.
एक गाणं अर्ध गाणं म्हण.
एक गाणं म्हणतो.
15 जण लाईव्ह.
11 जण. Vaibhav Naik, I am from Goa. Okay, मग सांगितलं गोवा गोवा, thank you.
हा तेच.
ठीक आहे, ठीक आहे.
कोरशी कोरशी.
प्रशांत पोयरेकर, तुम्ही म्हणजे आचरातले ते पोयरे आहेत, ते तिकडचे आहे का तुम्ही? आचराच्या एक पोयरा थैले आहेस का तुम्ही? आता मग 11 जण लाईव्ह बघता असत. प्रशांत प्रशांत Poyrekar, मी डोंबिवलीतून.
पटकन पटकन live 15 झाले आता.
ओके, अच्छा. तुम्ही मुंबईतूनच वाटतं, म्हणजे तुमचं गाव कोकणच वाटतं.
आलं ते
पोयरेकर आमच्याकडे पोयरा पण आहे आचऱ्या, म्हणजे आचऱ्यामध्ये. तुम्ही थैले आहेस काय पोयऱ्यामधले? आता माका 15 जण लाईव्ह बघतात.
आता आता गाणं.
बरा वाटला, बरा वाटला. आता एक गाणं होऊन जाऊ दे, हे गाणं म्हण.
आता आमचो एक गाणं भाचो गाणं म्हणतो.
गाणं म्हणता.
खायचं गाणं.
गाणं म्हण, खायचा म्हण.
खायचं.
चल, कोणता पण चांगला वाला.
चांगला म्हण, चांगला.
खायचं तर सांगा. No help.
Prashant Poyrekar, हो पण मी नाही शिरवली.
खायचं.
तुम्ही शिरवलीतले? अच्छा, मी शिवडावचो असे, शिवडावचो.
तू येत.
तुमच्या गावच्या बाजूचोच आहे मी, शिवडावचो. असं सपोर्ट करत राहा.
तू माझी हेल्प करतोस.
वैभव नाईक.
चांगला बोलतोस.
संकेत सिंग अ सॉन्ग. आता हम सिंग सॉन्ग बोलते तकडे आता. रोशनी गावकर हाय. बोल रे, गाणं बोल, गाणं म्हण.
चल.
अहो, गुलाबी साडी म्हणून.
हा, गुलाबी साडी.
काजळ लावून आले मी आज, असं नका पाहू मला येते मला लाज. केला शृंगार आज, घातलया साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी आज. ए नखरेवाली कुठे निघाली, घालत साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीशी चाल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल,
दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
गुलाबी साडी आणि लाली
लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
संकेत, तू पण सूर लाव. नाही हो, माका गाणं येत नाही, म्हणजे आवाज जरा कर्कश आहे माझो. Farooq Shaikh, it's okay, next time नक्की. ओके ओके, या गावात तुमचा कोकणात स्वागत असा.
या कोण?
तुषार गावकर, nice, thank you, thank you. असं सपोर्ट राहून दे. आणि जर माझ्या चॅनल सबस्क्राईब असेल, लवकर लवकर सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या.
आणि
लवकरात लवकर माझे माका 1K करूचे सबस्क्रायबर. आता 800 होऊ गेली आहेत. प्रशांत पोयरेकर, खूप छान बच्चे कंपनी. होय, मस्त आहे. भाचे सगळे. हे बघा, ह्यो एक भाचो, ह्यो एक आणि तो ह्यो विनो.
मामा.
मामा यांचे. हो बघ मामा. आणि एक आणि हे पण एका मामाच म्हणतात बघा. ह्याच्या लेवलचे असत पण त्याका मामाच म्हणतात.
नाताने मामाच लागता.
हो, गावकरवाडी, तुषार गावकर. खयची गावकरवाडी? तुषार गावकर, गाव खयचो? रेणुका गाडी 9TH4. Okay okay, मस्त गाणं होता. हा ठीक आहे, thank you. असा सपोर्ट करत राहा. तुका आता मी लिंक पाठवलं म्हणून लाईव्ह इलास वाटतं. मला 10 जण लाईव्ह बघतं. तुषार गावकर, शिवडाव. खयची वाडी शिवडाव? मी पण शिवडावातच असतोय. मधल्या वाडीतलं काय? ओके.
हिचो भाव काय विचार?
कोणाचो?
संचितचो भाव.
संकेतचो भाव काय?
संचित.
संचित, संचित.
संचेचो भाव.
राजा.
आता मला 10 जण लाईव्ह बघतो, लवकर लवकर सगळ्यांनी कमेंट करा. खायना खायना बघतास. तुषार गावकर, विक्रम ओळखतो मला. अच्छा, पिंटो ओळखता काय? पिंटो तर घरात गेलो हा.
तुषार.
तुषार गावकर.
संचितचोच भाव ना.
पाटील हाय. प्राजक्ता गावकर, पेंडुरकर. ओके. रेणुका, जेवला? हो, जेवलंय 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 आणि आता इले लाईव्ह जरा. तुषार गावकर, बाबू पेंडुरकरचा भाऊ. ओके ओके ओके, समजला समजला. काय असतात मुंबईत असतात वाटतं तुम्ही?
भाऊ पिंटू करतो.
हा, पाटील हाय.
गावातलो.
अरे पाटील मारचो.
पाटील, तुम्ही महाडचे काय? पहिले पण तुम्ही माझ्या लाईव्हला लाईव्ह आलेलात, कमेंट केलेलात.
लवकर.
शिर्डीचे वाटत तुम्ही.
लवकर कमेंट करा.
तुषार गावकर, होय आज. ओके ओके ओके. रेणुका गाडी, आता कसे? बरी या बरी या. जेवली या मस्तपैकी. आता डाळ भात खाल्ल्या, आता झोपली असतली. अजून कोण नवीन आहे चॅनलवरती, लवकर लवकर कमेंट करा. काय माका पण समजा. Vaibhav Naik.
Welcome.
Children singing a song on dream.
काय?
Respect you, nice to see. Okay, thank you, thank you Vaibhav Naik.
Shirdikar.
Patil, मी शिर्डीकर. हो, तुम्हाला समजलं समजलं. हो हो, सांगता विनू. हे मागे इल्ले लाईव्हला मी इल्ले तेव्हा माका कमेंट केले, शिर्डीमधनं मी तुमका बघतोय. Thank you, thank you. असं सपोर्ट राहून द्या आमका.
अजून कोण लाईव्ह मध्ये आता नवीन? तुषार गावकर, गणपती 11, हो गणपती 11 दिवस असा, येवा गणपती आमच्या बघू.
उद्याचा दिवस हा.
उद्याचा एक दिवस आणि परवाचा सकाळचा दिवस हा.
नक्की येवा.
उद्या दुपारी जेवकच येवा मग.
ब्राह्मणा.
कोण असात तर माझ्याजवळ तर दुपारी जेव केव्हा मग माका कमेंट करा आणि मग जेव केव्हा.
उद्या आमच्याकडे
ब्राह्मण भोजन.
सगळ्यांका ब्राह्मण भोजन पण आहे बाजू बाजू.
आमच्याकडे.
विनयकडे ब्राह्मण भोजन आहे उद्या.
येवा.
Vaibhav Naik, where are you from? Recently join your YouTuber channel.
Kankavli Shivdav.
मित्रांनो, मी आता असं शिवडावला.
कणकवली.
पण असतंय मुंबईमध्ये, भांडूपला राहतंय. तृप्ती गावकर, पिंटू कित्या फिरता? पिंटू कडे आतमध्ये वा. तन्वी गावकर, गणपती स्त्रोत बोल आराध्या.
ठीक आहे.
येता बघ स्त्रोत गणपती म्हण एक.
श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुष्कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रा, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कटनाशनं नाम श्रीगणेशस्तोत्रं संपूर्णम्.
मित्रांनो, कसं वाटलं कमेंट करा. लवकर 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 तुमची इच्छा पूर्ण होऊ दे. Thank you, thank you Prashant Poyrekar.
Very nice.
Tushar Gaonkar, very nice, thank you, thank you. Farooq Shaikh, छोटी मुले खूप क्यूट आहेत. होय होय.
होय, आम्ही हाय.
Prashant Poyrekar, very nice, thank you. Vishakha Gaonkar, thank you.
होय, मस्त.
मित्रांनो, जरा पाऊस इलो आकडे जाम. आता आता माका 16 लाईव्ह इले, 16 माणसं बघतात, माका बरा वाटला खूप. हो का पिंटो, बघा लाजता लाईव्ह हो बघा फिरता तकडे. आज व्हिडिओत इल्लो पण तोंड टाकीत ना होतो. रेणुका गाडी मस्त बोलता. होय होय, बोलता मस्त. मालवणी भाषेवर सगळे फिदा होत, म्हणून मग एवढे 16 जण लाईव्ह बघू गेले जाता.
तेव्हा दूर दूर.
लाईक करू.
पाटील, तुमचा गणपती दाखवा. मित्रांनो, माझा गणपती दाखवला असता पण ना आमच्या घराकडे नेटवर्क नाही. आता मी बघ वायफायवरती बसले बाजूच्यांकडे, नाही तर मी नक्कीच गणपती दाखवला असता.
तुमका ब्लॉग मध्ये दाखव.
तुमका मी ब्लॉग, माझा ब्लॉग बघा, तुमका आमचा गणपती दिसेल. ब्लॉग मी केला आहे गणपतीचा.
तर विसर्जनाचं पण येतलो ब्लॉग.
आम्ही विसर्जनाला पण व्लॉग बनवू.
हा, अजून कोण नवीन असेल लवकर लवकर कमेंट करा.
10 जण लाईव्ह.
10 जण लाईव्ह बघते आता.
10 जण तर गेले आता ते.
<laughs> इकडे शोधू काय त्यांका आता पाऊस पडता.
मित्रांनो, प्लीज लवकर या.
खयचो ह्या बघतो व्हिडिओ लाईव्ह?
हा.
बाहेरसून.
खयचो बघतो?
गोवा बिवा.
आता व्हिडिओ बघतो तो लाईव्ह खयचो बघतो?
युट्यूबवर ना, युट्यूबवर लाईव्ह केलंय.
मित्रांनो, लवकर या.
अजून कोण कोण लिहिला मग कमेंट करा लवकर लवकर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकर. आपल्याला 10K, आपला 1K पूर्ण करायचे आहेत.
मग आम्ही सेलिब्रेशन करणार. तुम्ही पण या.
नरेंद्र गावकर.
नरेंद्र गावकर.
राजा तो.
छान स्तोत्र म्हटले. भजन.
तुळशीच्या पानावर झुलवा गाणं ब्लॉग सांग. वैभव नाईक स्त्रोत छान स्त्रोत म्हटले. Okay okay, thank you म्हण, thank you म्हण तुका.
Thank you.
Tushar Gaonkar, भजना नसतात ना तुमच्याकडे? भजना असतात. आता भजन चालू होतं बाजूच्यांकडे इला.
आमच्याकडे येताला.
विसल्यांकडे भजन इला विसल्यांकडे. आता ये थोड्या वेळाकडे पण. तुषार पोरेकर, बच्चे कंपनी शाळेत जातात का? कुठल्या वर्गात आहे ते सांग. हे सांगा रे, खायच्या खायच्या वर्गात आहेस?
मी नववीत आहे.
ह्यो नववीत असा हो बघा. आणि ह्यो?
मी जिंदाल विद्या मंदिर, रत्नागिरी. आता मी तिसरीत आहे.
हा, तू सांग रे.
मी सहावीत आहे.
ह्यो सहावीत.
लॉरेन्सला.
सेंट कॉलेज मानखुर्द, मानखुर्द ना?
नाही, वाशी.
ह्यो वाशिक राहत जाता शाळेत.
मी रत्नागिरीतनं एवढं दूर इलय.
हा, एखादा सगळं आपला केक केक कापणार आपण.
तुम्ही पण या सगळ्यांनी.
1K subscriber पूर्ण झाल्यावरती. संकेत, मस्त वाटला तुमका सगळ्यांका बघून. Thank you, thank you.
Thank you.
आपण असे रोज 10 वाजता ऑनलाईन येत, लाईव्ह येत जाणार आहे. प्रशांत पोयरेकर, छान. Thank you, thank you.
नवीन वाटतं.
आज बरं वाटला. काल कोणच येऊक नाही तुम्ही. माझा मूड ऑफ झालो पूर्ण. रात्रभर झोप लाग नाही माका, म्हणून आज दिवसभर पण लाईव्ह येऊक नाही तुमच्यासाठी. माका खूप खूप वाईट वाटला. तुमच्यासाठी लाईव्ह येलो आणि तुम्ही लाईव्ह येऊक नाही माका बघूक.
पण आता
पण आता रात्री इलाव. आजचो ब्लॉग तुमका कसो वाटलो माशांचो पार्ट 2? पहिल्या माशांमध्ये काय भेटाक नाही म्हणून परत आज ब्लॉग केलोय रागान. तडका फडकी पिंट्याक घेऊन गेलोय. पिंट्याक दिले 500 रुपये आणि घेऊन गेलो.
आज मज्जा येईल पण.
आज मजा येली ना?
अरे पप्पू दादा, पप्पू दादा, तो पप्पू दादा.
होय.
आम्ही त्या माशांना विहिरीत सोडलं.
तो गाणं म्हणा सांगता अरे ते म्हण.
काय?
गाणं आहे, तुका गाणं म्हणा सांगता ना तो.
प्रशांत गावकर.
म्हटलंय मी.
खयचा?
मी मित्रांनो जिओ टेलिकॉममध्ये काम करतो मुंबईत.
तुषार गावकर, नंतर कुर्ले धरूक जातलो ना? होय, गणपती पोचल्यावर एक दिवस नंतर तोच प्रोग्राम आमचो हा परवा, परवाच्या रात्री. बॅटरी चार्जिंग लावून ठेवलं आतापासूनच, फुल चार्ज करून जाऊचा. पण व्हाळात गर्दी असली मरणाची, कारण सगळे हे झालेले आहेत कुर्ल्यांसाठी. तुषार गावकर, पिंटू आलो. होय, पिंटू गेलो तो बघा, तो बघा पिंटू तकडे हाय तो झाला तो बघा लाजता. वैभव नाईक, तू यूट्यूब चॅनल स्टार्ट केल्याबद्दल तुला खूप खूप शुभेच्छा. वेळ complete 1K subscriber. Thank you, thank you. होतील आपली लवकरच सबस्क्राईब 1K पूर्ण होतील. तुषार नाईक गोवावरून. खूप तुमचे सगळ्यांचे कमेंट ऐकून माका जरा बरा वाटला.
म्हणजे आमका असा वाटला की मामाची सगळी मेहनत सक्सेसफुल झाली.
होय होय होय.
लाईक करा.
मित्रांनो, पटकन येवा आता, लाईव्ह चालू हा.
आणि माझा आमका लाईक
मित्रांनो, जरा माझी स्ट्रीम जरा शेअर करा सगळ्यांका, तुमच्या व्हॉट्सअपवर वगैरे, तुमच्या पाहुण्यांका वगैरे.
स्टेटस लावा तुम्ही, जे जे बघतात त्यांनी.
अजून थोडे लोक माका जॉईंट होतील.
नाही तर आपल्या मित्रांका, नाही तर कोणाक बोलवा लाईव्ह आता.
प्रशांत पुरेकर, मी तुझा नवीन सबस्क्रायबर झालो. Thank you, thank you, thank you.
Thank you बाबा.
तुमचं मनापासून धन्यवाद. प्रशांत पुरेकर हे कोण? देवगड जाधव. अरे कशाक डिलीट करतं आजच्या? सबस्क्राईब करा लवकर. देवगडचा जाधव. तुषार गावकर, पिंट्याक सांग बैल देव
ए, चल ते इले.
आम्ही जातो, चला.
बाय बाय.
झुक जा.
बाय. आमच्याकडे भजन.
पिंट्याक बैल झुक जाऊ. हे सगळे गेले बघा आतापर्यंत. आज भजन येईल त्यांच्याकडे. नरेंद्र गावकर, पिंट्याक पारदीक जाऊक सांग नको, गणपतीक जाई. होय होय, नाही जाता, नाही जाता, बंद सगळा सध्या. वैभव नाईक, बाय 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 बाय. जाऊ आता, मी पण जाते आता. आता भजन येईल आमच्याकडे, बघते एक दोन गाणे चांगली असली तर हे करतोय, व्हिडिओ करते त्यांच्या यूट्यूबवर टाकतोय. आता माझ्या 17 जण बघतात, बरा वाटला खूप. मित्रांनो, अजून कोण नवीन लाईव्ह इला लवकर. अरे यार, late. Meet you tomorrow. Okay okay, भेटू आपण उद्या रात्री 10 वाजता भेटू. दुपारी आलो तर 2 वाजता येईन, नाही तर रात्री डायरेक्ट 10 वाजता येऊ, कारण इकडे गावाकडे जरा खूप कामं असतात. आणि ब्लॉग पण दोन तीन शूट केले, ते पण एडिट करू टाईम लागतं. फारुख शेख, bye bye bye. Thank you, thank you असं सपोर्ट केल्याबद्दल. चला मित्रांनो, मी पण आता ऑफलाईन जातोय, भजन नेलं, आता बघते आता तिकडे जाऊन एक दोन गाणी शूट करते चांगले. आपण भेटूया उद्या. विशाखा गावकर, बाय, गुड नाईट. मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत असा माझ्या लाईव्हमध्ये. उद्या आपण दुपारी 2 वाजता भेटू आणि जर टाईम भेटला नाही तर आपण रात्री 10 वाजता भेटू. चला, बाय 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 बाय.